जय जवान जय किसान दादा. हा आमच्या वावराचा रस्ता पा कसा आहे. भर पाण्यात चाललो मी. दिसून आले असेल तुम्हाला पाण्याचे थेंब, पाहून घ्या, आहे ना? दिसून राहिलं. आणि मी चाललो वावरात, वावरात चाललो मी. हां, तुम्हाला काय वाटते, शेती करणं का सोपी आहे काय? हां, आम्ही हे कोणासाठी करतो? आम्ही कोणासाठी करतो हे शेतकरी सांगा, कोणासाठी करतो माहिती आहे काय? पोटासाठी. आणि हे पोट देवेंद्र फडणवीसला दिसत नाही. त्याला एकच वाटते का शेतकऱ्याचं कर्ज माफ करायचं नाही, कारण की हे सरकार उद्योगपत्यांचं आहे, शेतकऱ्याचं नाही. भिकाचोट सर सरकार आहे हे, शेतकऱ्याचं नाही आहे. भर पावसात मी शेतात चाललो, आम्हाला झोप लागत नाही. आम्हाला असं वाटतं सहायचं आमचं पीक खराब होईल का नाही. हां सांगा, आम्ही शेतकऱ्याला झोप लागत नाही. पाणी असो, भर दिवसा असो, साप नाही, इचूकाटा काहीच पाहत नाही आमचे शेतकरी, तरी बिचारे वावरात जाते. आणि खाणारे फोकणीचे मस्त झोपते, असे खतरनाक झोपते, असे झोपते का ताकद न डुल्या घेऊ दे, हे घेऊ दे, ते घेऊ दे. मरे बोलणारे भरपूर आहे. मी कोणता राजकारणा माणूस नाही आहे, मी कोणता समाजवादीचा माणूस नाही आहे, मी कोण्याच राजकारणा फाजकारणात पडत नसतो. मी फक्त एक शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मला कोणी विकत घेऊ शकत नाही, कारण मी शेतकऱ्याचा आवाज आहे. तुमचं प्रेम तर माझं हे आवाज, तुमचा प्रेम हे आवाज आहे शेतकऱ्याचा, आणि असाच राहू द्या. मी पुरं दाखवतो तुम्हाला. पा, हा रस्ता आहे वावराचा. पाणी येऊन राहिलं पण मी वावरात चाललो. खत टाकणं चालू आहे पयाटीले खत, समजलं काय? बघा, दिसून आला ना रस्ता. खत आता एक पोतं नेलं, दोन पोते टाकायला लागते खताचे, बघू शकता तुम्ही. चला मग वावरे दाखवतो.